कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत यावर्षीही महाकवी कालिदास दिन साजरा करण्यात आला. त्या कालिदास दिनानिमित्त कार्यक्रम समितीच्या वतीने संस्कृत श्लोक पाठांतर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते सातवीच्या गटात प्रथम क्रमांक वृषाली सुनील बेनगीर, काव्या सतीश भंडारी इयत्ता सहावी अ यांनी पटकावला. दुसरा क्रमांक समीक्षा योगेश हांडे सहावी अ आणि हर्षाली मनोज माळी पाचवी मुन यांनी पटकावला. तिसरा क्रमांक मनस्वी मनोज सिंग गिरासे पाचवी मुन यांनी, तर उत्तेजनार्थ बक्षीस जिज्ञा अल्पेश म्हात्रे सहावी अ, अपेक्षा योगेश म्हात्रे सहावी यांनी पटकावला. इयत्ता आठवी ते दहावीच्या गटात प्रथम क्रमांक प्रणव आत्माराम चौधरी नववी, भार्गव अरुण पाटील दहावी, राधिका बाळाराम पाटील दहावी यांनी पटकावला. दुसरा क्रमांक रोहिणी गौतम वाघमारे आणि आर्या प्रकाश सोनार नववी यांनी पटकावला. तिसरा क्रमांक प्राची खपले आठवी, कृष्णा आव्हाड नववी, भावेश शशिकांत जिरे नववी यांनी प्राप्त केला. उत्तेजनार्थ क्रमांक इयत्ता आठवी ब चा वर्गातील किंजल धनाजी कांबळे, समृद्धी दिनेश रोकडे यांनी मिळवला. हा कार्य हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रम समितीच्या भाग्यश्री ठाकूर मॅडम, पर्यवेक्षिका सौ सुरेखा पाटील मॅडम, खरावते सर, इंदुमती घाणे मॅडम यांनी मेहनत घेतली. ग्रंथपाल तपस्या मेहेंदळे यांनी स्पर्धेसाठी पुस्तक देण्यासाठी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.